नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्हा परिषद धुळेची सर्वसाधारण सभा दिनांक 12/10/22 रोजी यशवंतराव चव्हाण हॉल या ठिकाणी संपन्न झाली. अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्या कार्यकाळाचा आजचा शेवटचा दिवशी मुदत संपत असल्याने विषय 1 ते 11 मंजूर करण्यात आले. आरोग्यविषयी ललित पाटील सदस्य यांनी अनेक मुद्दे उपस्थित करून अध्यक्ष तुषार रंधे व अधिकारी यांना धारेवर धरून सर्व मागण्या मान्य कराव्या सर्व सदस्यांनी होकार दिला. तसेच शिक्षण क्षेत्रातील ट्रान्सफर शाळा करू नये, बोगस ठराव देऊन बेकायदेशीर पास करीत आहे, असेही सदस्यांनी मागणी केली. बाकी इतर विषय खेळीमेळीच्या वातावरणात मंजुरी देण्यात आली. तसेच विरोधी पक्षनेता श्री पोपटराव सोनवणे यांनी सर्व सभेत झालेल्या भ्रष्टाचार तक्रारी संदर्भात सांगितले व मागील कामात चुका झाल्या असतील त्या सुधारणा केल्यात. अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे व अधिकारी यांचे आभारही मानले. खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली.
जातो एकदम फाटलेला 10 रुपयाचा गणित येतो. तुम्ही काय 10 रुपये सांगता? तुम्हाला किंमत किंमत नाही 10 रुपये. आपण किती केलं तरी आपल्याला योजनेचा लाभ काही मिळत नाही. कागदांसाठी घाबरून, त्या कागदांच्या पैशांना घाबरून ते अर्जच करत नाही. ही जी उदासीनता आहे, तर कृपया अनेक दिवस, 2 वर्षापासून 5 टक्के.
माझ्याकडे प्रकरण तिथं पेंडिंग आहे.
साहेब, काही नाही अपंगांना साहेब, जिल्ह्यातल्या एकही अपंगाला या 2 वर्षामध्ये काही मिळालं नाही.
मंजूर केली नाही, कमिटी केली नाही.
हा.
ललित भाऊ, एकदम आज मान्य केलं पाहिजे. 2.5 वर्ष कमिटी झाली.
म्हणजे माझी एक विनंती आहे साहेब, काय म्हणणं मी
त्याच्या पालकमंत्र्यांचा इंटरफेरन्स आहे. त्या कमिटीला पालकमंत्री आहे.
नाही, आपला असं कोणी केलं असो.
केलं ना.
नाही, ज्यांनी केलं नसेल ते चुकीचं आहे ना.
भैया, त्या याला पालकमंत्री आहे त्या कमिटीला.
बॅटरीवर चालणारी गाडीची योजना आलेली साहेब, फक्त 20-25 जिल्ह्यात प्रकरण आलेले साहेब. फक्त 25 जिल्ह्यामध्ये आपण हजार असतील तर फक्त 25 प्रकरण आले. तर याच्यावरती आपण
लवकरात लवकर आपण कारवाई करू.
आणि नंतर मी साहेबांना फोन केला, साहेबांना सांगितलं की साहेब ठीक आहे, ते येत नसतील, तुम्ही या. साहेब म्हणे मी येतो. त्यांनी ती तसदी घेतली नाही. असे कमीत कमी मी हे 50 पत्र साहेबांना पाठवतो, म्हणून घ्या 50 49 झाला मी माझ्या
ठीक आहे ना, सर्वदा ललित भैया, तुमचा विजय सर्वदा आपण त्याच्यावर एक चौकशी समिती नेमून टाका, यांना पण त्याच्यात घ्या तुम्ही दोन जण. आता नाही हॅलो काय
एक शेवटचा विषय साहेब, नाही याच्यानंतर उठणार नाही साहेब. साहेब हा विषय तुमच्या संदर्भात आहे. पाऊस अपघात होतो साहेब. परवा पडावं ते पडावं फाट्याला माझे मित्र आहेत, दूध घेऊन चालले होते, तिकडून मोटरसायकल दिसली, त्यांचा अपघात झाला आणि त्यांना इथं पंकज वगैरे आताही तुम्हाला भेटले, ऍडमिट केलं. तर माझी विनंती आहे, नाही खूप सहित तुम्ही आता फोन लावतो.
विषय असा आहे साहेब की तो विषय जरी छोटा वाटत असेल तरी माझी विनंती आहे, असे अनेक रस्ते आहेत की आजूबाजूला बाबडी वाढ न जाता. धन्यवाद.
कधी विरोध केलेला नाही. आमचा विरोध एवढाच एवढ्यासाठीच होता की तुमच्या या सीओ मॅडम यांच्या महिन्याला 15 लाख रुपये शासन खर्च करतं. शासनाची अशी अपेक्षा असते दर्जेदार कामं झाली पाहिजेत, त्याच्यामध्ये पार्शालिटी व्हायला नको. पण तसं असताना मागच्या एका आरोग्य केंद्रामध्ये आमच्या आम्हाला काय उपस्थित करायचे की बा एक केंद्र सुरू होत नाही, तिथले लोक यायचे. पण टेंडर देण्याच्या पद्धतीमध्ये, एक मिनिट, टेंडर देण्याच्या पद्धतीमध्ये त्यांच्या काही चुका झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी काय, लोकप्रतिनिधी हा टेक्निकल नसतो, त्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. पण अधिकारी जो असतो हा टेक्निकल असतो, त्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात. म्हणून शासन त्यांना एवढा वजनदारप्रमाणे या ठिकाणी बसवतात. आणि या ठिकाणी आपल्या सीओ मॅडमने 19.66% निविदा कमी दराने भरलेली निविदा रद्द करून 0.99 राजकीय दबावामुळे दिले. म्हणजे महाराष्ट्र शासनाचे 18 लाख रुपयाचा तोटा त्यांनी केला. आणि ही गोष्ट आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिली. ते म्हणे तुमच्या उपाध्यक्ष, ठीक आहे ना, उपाध्यक्ष काय ना आम्ही काय, आम्ही टेक्निकल नाही म्हणतो तो काम चुकीचं करतो, हे रद्द करा. कारण टेक्निकल नाही हे पुढाऱ्याला दोष देता नाही, पण जे टेक्निकल लोक आहेत त्यांचं हे काम होतं. आणि म्हणून या सभागृहामध्ये काही थोड्या तुमच्या सर्वांच्या काही भावना दुखावल्या असतील आणि म्हणून आपल्या भावना दुखावल्या असतील तर मी मनापासून आपण दिलगीर व्यक्त करा, माफ करावं. आणि या सभागृहामध्ये आमच्या ज्या महिला भगिनी, चार महिला भगिनी आणि सीओ सुद्धा महिला, त्यांनी सुद्धा अत्यंत संयमाने अत्यंत चांगलं काम केलं.
आणि धमाल्याला पडलेल्या पावसाची नोंद नगावला होत नसेल तर अशा ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस पडल्याच्या नंतर देखील त्या ठिकाणच्या पंचनाम्याची व्यवस्था होत नाही किंवा त्या ठिकाणच्या नुकसानीचा कुठेतरी लिखापडी होत नाही, ती झाली पाहिजे. याच्या दृष्टिकोनातून सन्माननीय सदस्यांनी अत्यंत चांगला विषय या ठिकाणी मांडला. मी तर हीच विनंती करेन की आपल्याला जे 15 आयोगात जे पैसे मिळालेले आहेत, मी तर व्यक्तिगत समजा तसं तुम्ही अभ्यास करा, एक कमिटी स्थापन करा अध्यक्ष महोदय, आणि त्या कमिटीच्या माध्यमातून जर आपल्याला त्या पद्धतीने मशीन लावता येत असतील तर मी माझा व्यक्तिगत निधी त्या ठिकाणी मी 15 वित्त आयोगाचा जो असेल तो देण्यास मी या ठिकाणी पत्र देतो. आणि सर्वच सन्माननीय सदस्यांनी
भैया, शासनाने ऑलरेडी पंचनामा मोजायला प्रत्येक ठिकाणी लावलेले आहे. विभागाला शेमलेस म्हणजे शेमफुल गोष्ट आहे. तुम्ही असा प्रकार होता कामा नये.
साहेब, हे हा तुम्ही प्रश्न मांडला साहेब, हे जे झालं का हो साहेब तुम्ही?
मंडळाचाच करता. आपलं म्हणणं एखाद्या गावाला जास्ती पडलं, एखाद्या गावाला कमी पडलं, त्याच्यावरून दुसऱ्या गावाचं आपण ठरवू नाही शकत.
हो आता हा आमचं हे म्हणणं आहे, ठरवता येणार नाही, परंतु ते ठरवलं गेलं पाहिजे. शेवटी आपण शेतकऱ्यांची पोरं.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.